सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा. शेतजमिनीच्या वादातून मामा भाच्याने मिळून चुलत भावाचा काढला काटा, मामा भाच्याला अटक. रेवनाळ येथील कृष्णा वाघमोडे यांचा आत्महत्या नसून खूनच झाल्याचे पोलीस तपासात निष्पन्न. आत्महत्या केल्याचा बनाव केल्याचे स्पष्ट. जत तालुक्यातील रेवनाळ येथील गळफास घेऊन मयत झालेल्या कृष्णा दादासो वाघमोडे वय वर्ष पन्नास राहणार रेवनाळ यांचा खून झाल्याचे अखेर स्पष्ट झाले आहे. या प्रकरणी दोघांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संशयित आरोपी राजाराम ज्ञानोबा वाघमोडे राहणार रेवनाळ व शामराव लक्ष्मण कोळेकर राहणार रामपूर मामा भाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आले आहे. दोघांना अटक केली आहे. अधिक माहिती अशी, कृष्णा वाघमोडे हे अंकले येथे नातेवाईकांच्या लग्नात जातो असे सांगून चोवीस एप्रिल रोजी घरातून निघून गेले होते. त्यांचा दोन दिवसानंतर दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी बागेवाडी गावच्या हद्दीत बाजकंठी रोडपासून उत्तरेस सुमारे एक किलोमीटर अंतरावर ओसाड माळरानावर गळफास लावून आत्महत्या केलेल्या स्थितीत आढळून आला होता. परंतु कृष्णा वाघमोडे यांनी आत्महत्या केली नसून त्यांचा खून झाला असावा असा संशय कृष्णाचा भाऊ समाधान दादासो वाघमोडे वय वर्ष एक्केचाळीस, व्यवसाय शिक्षक, मूळ राहणार रेवनाळ, सध्या राहणार फोंडाघाट, तालुका कणकवली यांनी व्यक्त केला होता. त्यावरून जत पोलिसांनी सहा संशयितांना ताब्यात घेतले होते. त्यातील राजाराम ज्ञानोबा वाघमोडे राहणार रेवनाळ व शामराव लक्ष्मण कोळेकर या दोघांनी मिळून खून केल्याचे तपासात निष्पन्न झाले. तसेच दोघांनीही खून केल्याची कबुली दिली. त्यावरून जत पोलिसांनी दोघांवर खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. दोघांनी संगनमत करून मयत कृष्णा वाघमोडे यास जमिनीच्या वादाच्या कारणावरून व उसने दिलेले पैसे परत द्यावयास लागू नये म्हणून ओसाड माळरानावर निर्जन ठिकाणी बोलावून घेऊन वाद घालून त्याला फास लावून झाडाला लटकवून मयताने फाशी घेतल्यासारखा बनाव केल्याचे उघडकीस आले आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके यांनी खुनाचा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी विशेष प्रयत्न केले. गुन्हा उघडकीस आणल्यामुळे पोलीस प्रशासनाचे सर्वत्र कौतुक होत आहे.